बाळासाहेबांना त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला देखील बाळासाहेबांची आमची आठवण येते, शिवसेनाप्रमुख बाळासाहेबांची आठवण येते. बाळासाहेब हे आमचेही आणि हेही बाळासाहेब. खरं म्हणजे बाळासाहेबांना आम्ही दैवत मानतो आणि तोच आदर या बाळासाहेबांच्या विषयी देखील आमच्या मनामध्ये आहे, हे देखील मी या ठिकाणी जाहीरपणे सांगू इच्छितो. दोघांमध्ये साम्य ही दोघांची लेखणी तोफेसारखी धडधडणारी. आता मी पुस्तकात पाहिलं, एक अग्रलेख लिहिला होता, ज्वलंत अग्रलेख, एकदम आक्रमक अग्रलेख. तेव्हा बाळासाहेबांनी, शिवसेना प्रमुखांनी बाळासाहेबांना फोन केला आणि त्यांचा गौरव केला की खऱ्या अर्थाने कोल्हापूरला न्याय देण्यासाठी, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी एक खरा पुढारी अवतरला आहे आणि असंच लढत राहा, असेच पुढे जात राहा. आणि त्यांनी सरकारला देखील सांगितलं, हिंमत असेल तर या बाळासाहेबांवर कारवाई करून दाखवा. आता दोन बाळासाहेब एकत्र आल्यानंतर कुठलं सरकार या विस्तवाशी पंगा घेईल? आणि म्हणून सर्वसामान्यांच्या प्रश्नावर दोघेही चिडून लिहिणारे, प्रसंगी रस्त्यावर उतरणारे, आणि म्हणून या दोघांची मैत्री खूप चांगली होती.